Good morning student.
Good morning sir. नमस्ते. स्वागत.
Good morning, sit down.
Thank you sir.
तर मुलांनो, आज आपण इतिहास, तुम्हाला आवडतो की नाही इतिहास? इतिहासामध्ये कोणकोणत्या गोष्टी असतात? कोणाकोणाच्या? राजाच्या असतात की नाही? वेगवेगळ्या राजांच्या गोष्टी तुम्ही इतिहासामध्ये शिकला की नाही? तर हा इतिहास विषय आपण शिकणार आहोत. त्याच्या अगोदर मी तुम्हाला एक नकाशा दाखवतो. हा, मला हा नकाशा कशाचा आहे सांगा बरं. हा हा नकाशा कशाचा आहे कोण सांगेल?
Maharashtra.
ना, ज्याला येते त्यानेच उत्तर द्यायचं. हात हात वर करायचा फक्त. हा, आरुष सांग बरं.
Maharashtra.
उभं राहून उत्तर द्यायचं.
Maharashtra.
शाबास. हा नकाशा कशाचा आहे? महाराष्ट्राचा. छान. आता मला सांगा, हा नकाशा दिसतो सर्वांना? हा नकाशा कशाचा आहे कोण सांगेल बरं? हा निधिशाचा.
Bharat.
हा नकाशा कशाचा आहे? भारताचा. शाबास, बस खाली. तर बघा, याला अडकवता येईल का इथे कुठे? ठीक आहे, आपण इथे अडकवायचा प्रयत्न करू. नाही बसवलं. बरं ठीक आहे, असू द्या. मला एक सांगा, हा भारताचा नकाशा आहे. हा, या नकाशामध्ये ही नकाशाची वरची बाजू असते, ती कोणती बाजू असते? कोणती दिशा असते? उत्तर. शाबास. वरची दिशा कोणती असते? उत्तर. आणि खालची दिशा कोणती असते? दक्षिण. तुम्हाला दिशा तर माहित आहे, वरची उत्तर आणि खालची दक्षिण. तर अगदी बरोबर उत्तर दिलेले आहे तुम्ही. आता मला सांगा, हा नकाशा दिसतोय सर्वांना? दिसतोय? या नकाशामध्ये ही वरची बाजू कोणती आहे? वरची बाजू कोणती? वरती वरती आताच सांगितलं ना, वरती उत्तर आणि खालती दक्षिण. तर आता ही जी आहे का नाही भारताची दक्षिण बाजू, कोणती आहे? दक्षिण. ही जी आहे भारताची दक्षिण बाजू. आता या दक्षिण बाजूमध्ये म्हणजे भारताचा जो दक्षिण भाग आहे त्या दक्षिण भागामध्ये काही राजे होऊन गेले. काय होऊन गेले? राजे. आता याच्यामध्ये बघा, निळ्या अक्षराने काही राजांची नावं दिली आहेत. वाचता येते का बघू बरं आपण. सांग बरं.
Satvahan.
शाबास. आता हा ध्रुवी तू सांग. वाकाटक. हा, आता कोण सांगता? हा, आराधना सांग बरं. चालुक्य. आता आपण मुलांना पण काही नावं विचारू. हा, हे सांग बरं ऋषभ.
Pallava.
Pallava. छान. हे चेर आहे, चोळ आहे, पांडे आहे, बरोबर. तर ही कुठली ही जी राज्य होऊन गेले, satvahan, Rashtrakuta, Vakataka, Chola, chair, Pandey, ही कुठे होऊन गेली? दक्षिण भारतात. कुठे होऊन गेली? दक्षिण भारतात. तर आज आपण हाच धडा शिकणार आहोत. आपल्या धड्याचं नाव आहे दक्षिण भारतातील प्राचीन राज्ये आणि त्यांची राजघराणे. आपल्या धड्याचं नाव काय आहे? दक्षिण भारतातील प्राचीन राज्य. आणि आता या दक्षिण भारतामध्ये प्राचीन काळामध्ये किती राज्य होऊन गेले? भरपूर. जसे की तुम्ही नाव वाचले, चालुक्य, वाकाटक, त्यानंतर चेर, पांडे, चोळ असे वेगवेगळे राज्य होऊन गेले. परंतु आपण एवढ्या राज्यापैकी आज त्यातला एक राज्य अभ्यासणार आहोत, ते राजघराणे आहे satvahan. कोणतं राजघराणं आहे? satvahan. उपघटक आहे आपला satvahan. तर आता आपण satvahan या राजाविषयीची माहिती बघणार आहोत. तर आता हा जे satvahan राजघराणं होतं, हा कोणतं घराणं होतं? एक राजघराणं होतं. आणि या satvahan राजघराण्याची जो राजा होता त्यांनी ज्याचं राज्य स्थापन करण्याच्या अगोदर मौर्य साम्राज्याचं राज्य होतं. कोणाचं होतं? मौर्य. आणि मौर्य साम्राज्याचा जेव्हा अस्त झाला तेव्हा काय झालं की महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रदेश या तीन ठिकाणी मौर्य साम्राज्याचं राज्य होतं. आणि त्याच्या राज्य संपल्याच्या नंतर या ठिकाणी वेगवेगळी छोटी छोटी राज्य अस्तित्वात आली. त्यापैकीच satvahan हे एक महत्वाचं राजघराणं होतं. आता या satvahan राजाचं हे राज्यघराणं कोणी स्थापन केलं माहित आहे का तुम्हाला? या राजघराण्या satvahan राजघराण्याचा संस्थापक कोण आहे माहित आहे का तुम्हाला? हे राजघराणं ज्या राजाने स्थापन केलं त्या राजाचं नाव माहित नाही, तर त्या राजाचं चित्र मी आधी दाखवतो तुम्हाला. दिसतंय? हा राजा होता. दिसतंय? हा राजा होता ज्याने ही satvahan घराण्याची सत्ता स्थापन केली होती. आणि या राजाचं नाव होतं राजा सिमुक. काय नाव होतं? सिमुक. लिहून घ्या.
सातवाहन घराण्याची सत्ता कोणी स्थापन केली होती? राजा सिमुक. बोला एकदा सगळ्यांनी, कोणी स्थापन केले होते? राजा सिमुक. तर आता हा सिमुक राजा यांनी सातवाहन घराण्याची राजसत्ता स्थापन केली. त्यांनी काही दिवस खूप चांगलं राज्य केलं, परंतु त्यानंतर काही दिवसाच्या नंतर त्यांनी लोकांना त्रास द्यायला चालू केला, जनतेला त्रास दिला आणि लोकांवर अन्याय करायला लागला, म्हणून त्याला राज्यावरून खाली उतरण्यात आलं. आणि त्याच्यानंतर मग त्याचा दुसरा राजा त्या अस्तित्वात आला. अशा नंतर वेगवेगळे राजे सातकर्णी घराण्यात आले. परंतु आता ह्या सिमुक राजा आहे, तर या सिमुक राजाने त्याची राजधानी आपल्या महाराष्ट्रामध्ये स्थापन केली होती. कुठे केली होती माहित आहे? याची राजधानी होती, कोणाला माहित आहे का याची राजधानी कुठे होती? या सिमुक राजाने त्याची राजधानी आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रतिष्ठान नावाचं शहर होतं, ज्याचं नाव आज नाव आहे त्याचं पैठण. काय आहे? पैठण. त्याचं पूर्वी नाव काय होतं? प्रतिष्ठान. त्याचं आज नाव काय आहे? पैठण. तुम्ही तुमची आई लग्नामध्ये बघ भरदारी वस्त्राची पैठणी नेसते, आठवतं तुम्हाला? पैठणी बघितली तुम्ही? पैठणी बघितली? पैठणी आई लग्नामध्ये घालते बघा, एकदम अशी त्यावरती जरीची डिझाईन वगैरे असते. ती जी पैठणी आहे की नाही, ती याच शहरातून आली, या शहरावरूनच तिला पैठणी हे नाव पडलेलं आहे. तेच ते पैठण शहर. आणि या पैठणचं जुनं नाव काय होतं त्या काळामध्ये? प्रतिष्ठान. काय नाव होतं? प्रतिष्ठान. आजचं हे पैठण किंवा हे प्रतिष्ठान आज कोणत्या जिल्ह्यात आहे माहिती आहे तुम्हाला? कोणत्या जिल्ह्यात आहे पैठण? पैठण हे शहर कोणत्या जिल्ह्यात आहे सांगा, कोणाला माहित आहे? औरंगाबाद. कोणत्या जिल्ह्यात आहे बोला? औरंगाबाद. आता ह्या औरंगाबादचं सुद्धा आज नवीन नाव झालेलं आहे. काय नाव झालेलं आहे? औरंगाबादला आता औरंगाबाद नावाने ओळखलं नाही जात. कोणत्या नावाने ओळखलं जातं? कोणाला माहित नाही? औरंगाबादचं नवीन नाव काय आहे? छत्रपती संभाजी नगर. औरंगाबादचं नवीन काय आहे? छत्रपती संभाजीनगर. आणि यामध्येच हे पैठण नावाचं शहर आहे. आणि ही सातवाहन राजाची काय होती? राजधानी होती. आता याच्यानंतर या राजधानीमध्ये त्यांनी आपलं राज्य स्थापन केलं होतं. आणि त्यानंतर यांचा जो उल्लेख आहे, या राजांच्या जे काही कार्य आहे त्यांचा जुन्नर, नाशिकमध्ये जुन्नर जिथं छत्रपती शिवाजी महाराजाचा जन्म झाला तो शिवनेरी किल्ला, त्या शिवनेरी किल्ल्याच्या त्या तालुक्यामध्ये जुन्नर, जुन्नर नावाचा जो तालुका आहे त्या तालुक्यामध्ये नाणेघाटमध्ये एक अशा सुंदर लेण्या आहेत. दिसतात ह्या लेण्या? आता यावर क्लिअर दिसत नसेल, अशी लेणी आहे. आणि या लेण्यामध्ये सातवाहन राजाच्या ह्या राजाविषयी आपल्याला बरीचशी माहिती बघायला मिळते. त्या लेण्यामध्ये जर आपण कधी गेलो तर त्याविषयी आपण तिथं माहिती मिळवूया. आता या राजांचं अजून एक वैशिष्ट्य होतं बघा. काय वैशिष्ट्य होतं माहिती आहे का? ही राजे जे होते ना, यातली काही राजे, आता मला सांगा, तन्वी तुझं नाव सांग पूर्ण. तन्वी चंद्रकांत माची. आता तन्वी हे नाव कोणाचं? तन्वीचं. चंद्रकांत हे नाव कोणाचं? तन्वीच्या पप्पाचं. शाबास. आता दुसरं कोण सांगतं? हा ऋषभ सांग, तुझं नाव सांग.
ऋषभ बालचंद्र वाची.
ऋषभ भालचंद्र माची. आता त्याचं नाव काय आहे? ऋषभ. वडिलांचं नाव काय आहे? भालचंद्र. म्हणजे अगोदर आपण काय करतो, आधी आपलं स्वतःचं नाव लावतो आणि आपल्या नावाच्या नंतर वडिलांचं नाव लावतो, बरोबर की नाही? ऋषभ नंतर भालचंद्र. आता माझं बी माणिक मुंजाभाऊ, माणिक माझं नाव, मुंजाभाऊ वडिलांचं नाव. आपण कसं लावतो? आधी आपलं नाव लावतो आणि नंतर वडिलांचं नाव लावतो. परंतु काही राजे यातली सातवाहनाची काय करायचे, आपल्या नावाच्या अगोदर आईचं नाव लावायचे. काय कोणाचं नाव लावायचे? आईचं. आता कसं नाव लावायचं मी सांगतो तुम्हाला. हा तीर्थ, तुझ्या आईचं नाव सांग, उभा राहा.
जयवंती.
जयवंती. ओके. आता तीर्थच्या आईचं नाव आहे जयवंती. मग तीर्थना आईचं नाव लावायचं म्हणल्यावर कसं लावणार? जयवंती पुत्र तीर्थ. आता मयूर, मयूर तुझ्या आईचं नाव काय?
सुवर्णा.
सुवर्णा. आता याला जर आईचं नाव अगोदर लावायचं असेल तर तो कसं लावणार? सुवर्णा पुत्र मयूर. आता आपण मुलीचं उदाहरण घेऊ की हा हिरल, तुझ्या आईचं नाव सांग.
मनीषा.
मनीषा. आता हिरलला जर आईचं नाव आधी लावायचं असेल तर कसं लावायचं सांगा बरं, मोठ्याने सांगा. मनीषा पुत्र, पुत्र लावणार का ती? काय लावणार? मनीषा पुत्री हिरल. पुत्र म्हणजे मुलगा आणि पुत्री म्हणजे मुलगी. असंच काही सातवाहन राजे सुद्धा काय करायचे की स्वतःच्या नावाच्या अगोदर त्याच्या आईचं नाव लावायचे. आणि हे आईचं नाव लावण्यामध्ये आता पहिला राजा होता ज्याचं नाव आहे गौतमी पुत्र सातकर्णी. काय नाव होतं? गौतमी पुत्र सातकर्णी. या राजाची माहिती बघू आपण.
हा राजाविषयी माहिती बघूया. काय नाव आहे राजाचं? गौतमी पुत्र सातकर्णी. तर हा गौतमी पुत्र सातकर्णी नावाचा राजा अतिशय प्रसिद्ध होता. सातवाहन घराण्यातला विशेष प्रसिद्ध असलेला हा राजा होता. आणि हा राजा तुम्हाला दाखवतो याचं चित्र. हा बघा, गौतमी पुत्र सातकर्णी नावाचा राजा दिसतो? दिसतो? हा कोणता राजा आहे? गौतमी पुत्र सातकर्णी. याने गौतमी पुत्र म्हणजे का गौतमी पुत्र काय लावलं असेल यांनी? याच्या आईचं नाव काय होतं? गौतमी. काय होतं? गौतमी. म्हणून त्यांनी लावलं गौतमी पुत्र सातकर्णी. आता हा राजा एवढा पराक्रमी होता, त्यांनी त्याच्या राज्याचा विस्तार खूप मोठ्या प्रमाणात केला होता. व नर्मदा नदीपासनं तुंगभद्रा नदीपर्यंत याचं राज्य एवढ्या मोठ्या प्रमाणात विस्तारलेलं होतं. आणि यांनी याच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर व्यापाराला सुद्धा भारतामध्ये संधी दिली होती. मग आता ह्या राजाचा जो विस्तार आहे तो या बघा, या इथे दिसतं, ही नर्मदा नदी दिसते सर्वांना. या नर्मदा नदीपासून त्याचं राज्य चालू व्हायचं. ही तुंगभद्रा नदी ही इथपर्यंत, म्हणजे हे सगळं भारतावर याचंच राज्य होतं. आणि म्हणून या सगळ्या ह्याच्यावर त्याचं राज्य असल्यामुळं त्याला एक उपमा दिली होती. त्याला काय नाव दिलं होतं की त्याच्यासाठी असं लिहिलं जाते, एका नाशिक येथील लेण्यामध्ये त्याचा उल्लेख असा केलाय. काय केला माहितीये का? त्रि समुद्र तोय पीत वाहन. काय उल्लेख केलाय? त्रिसमुद्र तोय पीत वाहन. लिहून घ्या. हा कोणाचा उल्लेख आहे, कोणा राजाविषयी असं लिहिलेलं आहे? गौतमीपुत्र सातकर्णीविषयी. आता त्रिसमुद्र तोय पीत वाहन या शब्दाचा अर्थ काय होतो तुम्हाला सांगतो. मला सांगा, त्रि म्हणजे किती? तीन. शाबास. आपण जसं म्हणतो त्रिशूळ, त्रिधारा, त्रिनेत्र. त्रिनेत्र कोणाला आहेत? तीन नेत्र महादेवाला. काय आहेत? तीन डोळे आहेत. नेत्र म्हणजे डोळे. तसं त्रिसमुद्र म्हणजे तीन, त्रि म्हणजे तीन, समुद्र समुद्र म्हणजे सागर, समुद्र. आपल्या पश्चिमेला कोणता समुद्र आहे? आपल्या पश्चिमेला कोणता समुद्र आहे? आपण कोणत्या समुद्राच्या शेजारी राहतो? अरबी समुद्र आहे. समुद्र म्हणजे सागर किंवा समुद्र, बरोबर. आता त्याच्यानंतर तोय. तोय, तोय या शब्दाचा अर्थ होतो पाणी. काय होतो? पाणी. आणि त्याच्यानंतर पुढचं काय आहे? त्रि झालं, समुद्र झालं, तोय झालं. आता पुढचं काय? पीत. पीत म्हणजे पिणे किंवा पिलेला, बरोबर. आता राहिलं काय? वाहन. तर वाहन या शब्दाचा अर्थ होतो रथाचे घोडे. काय होतो? किंवा घोडे. मग आता मला सांगा, त्रि समुद्र तोय पीत वाहन, एकदा बोला बरं सगळ्यांनी. त्रि समुद्र तोय पीत वाहन. त्रि समुद्र तोय पीत वाहन म्हणजे याचा अर्थ काय होतो की सातकर्णी नावाच्या राजाच्या घोड्याने तीन समुद्राचं पाणी पिलं. बघा, सातकर्णी नावाच्या राजाच्या जे घोडे होते, रथाचे किंवा त्याचे घोडे, त्या घोड्याने काय केलं होतं? तीन समुद्राचं पाणी पिलं. आता खरोखर तीन समुद्राचं पाणी पिलं असेल का त्यांनी? म्हणजे त्याच्या समुद्र घोड्यांनी काय केले होते? तिन्ही समुद्र बघितले होते. आता हे तीन समुद्र कोणते ते तुम्हाला सांगतो. तर बघा, आपला इथं घोडा होता, कुठे गेला रे? हा, तर काय झालं असेल इकडे बघा, हा समजा त्याचा घोडा असेल, बरोबर. हा त्याचा घोडा दिसतोय का सर्वांना? त्याचे तीन समुद्राचं पाणी पिलं म्हणजे पहिलं त्याचं समुद्र राज्य कुठून सुरू झालं? हे इथपासून, नाशिक, कल्याण, नालासोपारा हा आपला भागात सुद्धा त्याचंच राज्य होतं. तर इथून सुरू झालं. म्हणजे इथं कुठला समुद्र आहे? अरबी समुद्र. म्हणजे हा घोडा इथून चालत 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 इकडच्या पण समुद्राला गेला असेल. आता पूर्वेला कोणता सागर आहे? बंगालचा उपसागर. म्हणजे हा घोड्यानं अरबी समुद्र पण पाहिला, बंगालचा उपसागर पण पाहिला आणि त्याच्यानंतर दक्षिणेतला हा हिंदी महासागर सुद्धा पाहिला. म्हणजे त्याच्या घोड्याने कोणते कोणते समुद्र बघितले? हा अरबी समुद्र बघितला, बंगालचा उपसागर बघितला आणि त्याच्यानंतर हा हिंदी महासागर सुद्धा बघितला. म्हणजे त्याचं राज्य हे एवढ्या भागावरती मोठ्या प्रमाणात पसरलेलं असल्यामुळं त्याला काय उपमा दिली होती की त्रिसमुद्र तोय पीत वाहन. त्याचा अर्थ कळाला की त्याच्या समुद्राने, त्याच्या घोड्याने तीन समुद्राचं पाणी पिलं होतं. असा हा पराक्रमी राजा होता. आणि याचं राज्य कुठून कुठपर्यंत पसरलेलं होतं? तर नर्मदा नदीपासनं उत्तरेकडील नर्मदा नदीपासून दक्षिणेकडील तुंगभद्रा नदीपर्यंत याचं राज्य पसरलेलं होतं. असा हा गौतमीपुत्र सातकर्णी प्रसिद्ध होता. आता त्याच्यानंतर दुसरा एक राजा होता याच्यामध्ये, हाल नावाचा. कुठला राजा होता? हाल. आता हा राजाविषयी जास्त माहिती नाही, फक्त हा हाल नावाचा जो राजा होता का त्याला साहित्याची खूप आवड होती आणि त्यांनी काय केलं होतं, खूप मोठ्या प्रमाणात स्वतःचे ग्रंथ पुस्तकं लिहिले होते. आणि त्यातलाच एक ग्रंथ आहे गाथा सप्तशती. त्याचा एक ग्रंथ आहे गाथा सप्तशती. हा ग्रंथ त्याने महाराष्ट्री या प्राकृत भाषेत लिहिला होता. कोणत्या भाषेत लिहिला? महाराष्ट्री या प्राकृत भाषेत लिहिला. आणि या सगळ्यांची जी माहिती आहे त्या माहितीसाठी त्याचं एक नाणं सुद्धा प्रसिद्ध होतं बघा. सातवाहन राजाचं एक नाणं होतं. ते नाणं आहे ना, त्या नाण्यावरती बघा, आता ह्याच्यात एवढं क्लिअर दिसत नाही, ह्याच्यात एक छोटासा असा जहाज दिसतोय का? जहाज दिसतोय का नाही? म्हणजे याचं जे नाणं होतं त्या नाण्यावरती जहाजाचं चित्र सुद्धा पाहायला मिळतं. आणि यांची जी माहिती आहे ती आपल्याला वेगवेगळ्या लेण्यांमध्ये बघायला मिळते. आता त्या लेण्या कुठल्या कुठल्या आहेत तुम्हाला सांगतो. कार्ल्याची देवी माहित आहे सर्वांना? कोणती देवी आहे? एकवीरा देवी. तर त्या एकवीरा देवीच्या तिथे कधी गेलात तर तिथे ती कार्ल्याची लेणी पण प्रसिद्ध आहे. त्या कार्ल्याच्या लेणीमध्ये बरेचसे आपल्याला या राजांच्या काळामध्ये त्या लेण्या घडल्या गेल्यात. आणि तिथे गेल्याच्या नंतर एक बौद्ध चैत्यगृह म्हणून आहे. तर आपल्या पुस्तकामध्ये छोटंसं चित्र आहे बघा त्याचं, तर ते चैत्यगृह सुद्धा तुम्हाला तिथं बघायला मिळतं. त्याच नंतर नाशिक, जुन्नर, कार्ले, भांजे, कान्हेरी या ठिकाणी ज्या काही लेण्या आहेत त्या लेण्यामध्ये सुद्धा आपल्याला या राजांची माहिती बघायला मिळते. तर बघा आता आपण काय शिकलो एकदा विचार घेऊ. आपण एकदा काय शिकलो बघा, आपण काय शिकलो? सातवाहन घराणे. सातवाहन घराण्याचा संस्थापक कोण होता? सातवाहन घराण्याची स्थापना कोणी केली? राजा सिमुक. मोठ्याने बोलायचं, राजा सिमुक. सातवाहन घराण्यात स्वतःच्या नावाच्या अगोदर कोणाचं नाव लावलं जायचं?
आईचं. असं एक उदाहरण सांगा, कोणता राजा आहे ज्याने आईचं नाव लावलेलं आहे? गौतमीपुत्र सातकर्णी. बरोबर. आता या सातकर्णी नावाच्या राजाचं नाशिक मधल्या लेण्यामध्ये उल्लेख कसा आला आहे? काय उल्लेख आलाय? त्रि समुद्र तोय पीत वाहन. म्हणजे त्याचा अर्थ काय होतो? ज्याच्या घोड्याने तीन समुद्राचं पाणी पिले असा तो राजा. छान. तर आता आपण या धड्याविषयी सातवाहन राजाविषयी तुम्हाला माहिती कळाली, सगळ्यांना कळाली. तर आता एक स्वाध्याय लिहून घ्या, खाली प्रश्न लिहा, लिहून घ्या स्वाध्याय. त्रिसमुद्र तोय पीत वाहन म्हणजे काय? 4 ते 5 ओळीत लिहा. लिहिलं? सगळ्यांनी लिहून घ्या. हा, आता याचं उत्तर लिहिता येईल की नाही तुम्हाला? लिहिता येईल की नाही? बोला ना. हा, उद्या येताना याचं उत्तर लिहून आणायचं. तर चला, आज आपण सातवाहन घराण्याविषयी माहिती बघितली. उद्या आपण दुसऱ्या एका राजघराण्याविषयीची माहिती पाहूया. तर बंद.